तुम्हाला फेल्युअर म्हणजे काय हे माहितीच नसतं, तर त्याचा ॲक्सेप्टन्स येणं खूप गरजेचं असतं फेल्युअरचा.
हां.
तर असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना.
नमस्कार मंडळी, महाराष्ट्र मंडळ आयर्लंड तर्फे सुरू असणाऱ्या नवदुर्गा या पॉडकास्ट सिरीजमधल्या सहाव्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. या भागांमधून आपण अनेक महिलांचा प्रेरणादायी प्रवास जाणून घेतोय. त्याचपैकी आपल्याबरोबर आज आहेत पूजा देशमुख ताई. त्यांच्याबद्दल थोडं सांगावं असं झालं तर न्यूज चॅनलवरनं बातम्या देणं असो किंवा थोड्या मोठ्यांच्या मुलाखती घेणं असो, ए आय सारख्या क्षेत्रात आपला ठसा उमटवणं असो किंवा इथं परदेशात पुरणपोळी, मोदक असा बेत करणं असो, या सर्वच गोष्टींमध्ये त्याचबरोबर आपल्या ढोलाच्या तालावरती सर्वांना नाचवणं असो. आणि एक्स्ट्रा सांगायचं झालं तर असं की घर, मैत्री, समाज ह्यामध्ये आपण थोडा आपला वाटा देतो. त्यामध्ये ताईंनी भरपूर आपला वाटा इथेही परदेशातही तसंच सुरू ठेवलेला आहे. तर आत्ता त्या प्रोफेशनली एका नामवंत ऑर्गनायझेशनमध्ये व्हाईस प्रेसिडेंटच्या पदावरती नियुक्त आहेत आणि तो प्रवास पुढे चाललेला आहेच. त्याचबरोबर इतक्या मोठं काहीतरी करताना आपल्या भारतातल्या किंवा इथल्या मैत्रिणींना एक मेंटल सपोर्ट म्हणतो, आधार असो, तो देणं, तो त्यांच्या प्रवासातून त्या जे शिकलेले आहेत त्याचप्रमाणे ते त्यांना सपोर्ट करत आहेत आणि सांगत असतात. तर ते कसं करतायत, काय करतायत हे आपण थोडं जाणून घेऊ. तर सुरुवात करू ताई. परत नमस्कार ताई.
हो, नक्की. नमस्कार.
एवढं सगळं तर आम्हाला तर थोडी कल्पना आहेच, पण अजून जाणून घ्यायचं आहे तुझा म्हणजे या ओव्हरऑल प्रवास कसा होता, म्हणजे जेवढी आम्हाला कल्पना आहे भारतातून आयर्लंडमध्ये, तुला अजून काय सांगायचं आहे आपल्या प्रवासातून?
सर्वप्रथम महाराष्ट्र मंडळ आयर्लंडचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला इथे बोलावलं. त्यांना हे इन्स्पिरेशन वाटलं की माझा प्रवास कोणाला तरी प्रेरणा देऊ शकतो. तर मी पूर्ण प्रयत्न करीन की मी माझ्याबद्दल सगळी सगळी माहिती कळावी किंवा त्यातून प्रेरणा मिळावी कोणाला तरी.
नक्कीच.
तर हा प्रवास सुरू झाला अगदी लहानपणापासून म्हणालास तरी हरकत नाही. माझा जन्म मराठीचे आद्यकवी मुकुंदराज यांच्या यांनी जिथे विवेक सिंधू हा मराठीतला ग्रंथ लिहिला अशा अंबेजोगाई ह्या ठिकाणी माझा जन्म झाला.
हां. अरे
त्यामुळं मला वाटतं की थोडंफार जे मराठीवर प्रभुत्व आहे ते कुठून कुठून तरी जन्मभूमीतून येत असावं.
छान.
त्यानंतर माझा अगदी K G to U G म्हणजे बालवाडीपासून ते ग्रॅज्युएशन पूर्ण करेपर्यंतचा प्रवास माझा अंबेजोगाईतच झाला. तिथेच मी माझं शिक्षण घेतलं. पण हे शिक्षण घेत असताना इतक्या गोष्टी करण्याची संधी मिळाली. मला माहिती नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का, पण सांस्कृतिक आणि शैक्षणिकरित्या अंबेजोगाईला मराठवाड्यातलं पुणं म्हणलं जातं.
अरे
तर त्या दृष्टीने तिथे ज्या ज्या पद्धतीची लोकं आहेत किंवा जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात त्यात मी खूप छान पद्धतीने घडले गेले.
माझ्या वड माझे वडील स्वतः पत्रकार आणि अनेक सामाजिक आंदोलनांमध्ये त्यांचा खूप अग्रेसर सहभाग तिथे होता, आजही आहे. आणि त्यामुळे मी हे सगळं खूप जवळून पाहिलं. त्यामुळे तुम्ही या समाजाचं काहीतरी देणं लागता ही भावना खूप लहानपणापासूनच मनात रुजली आणि यातूनच मग वेगवेगळे इन्स्पिरेशन्स मला स्वतःला मिळत गेले.
हम्म. बरोबर.
आता याच्या पलीकडे तू गेलास आणि सांस्कृतिक ठिकाणी विचारलंस तर सांस्कृतिक गोष्टींमध्ये तिथेही खूप कार्यक्रमांमध्ये माझा सहभाग असायचा, शाळा असो किंवा लोकलचे कुठलेही कार्यक्रम असो, आधीपासूनच.
आधीपासूनच.
आणि मग म्हणजे नशिबाने म्हण किंवा काय माहिती नाही, पण तिकडे एक न्यूज चॅनल सुरू झालं लोकल, आणि मग तिथे मी निवेदिका म्हणून खूप वर्ष छान पद्धतीने काम केलं.
हम्म. सुरुवात केली.
तर ते निवेदिका म्हणजे अगदी असंच नाही की फक्त बातम्या देणं, तर जिथे जिथे लाईव्ह कार्यक्रम वगैरे असतील अशा ठिकाणी जाणं आणि तो अनुभव वगैरे, म्हणजे मी आज जेव्हा पाहते चॅनल्सवर तेव्हा ते आठवण होते मला.
हां.
तर ह्या सगळ्या गोष्टींमधून मी घडत गेले, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत गेल्या आणि ह्या सगळ्यात मला सगळ्यात मोठा पुश मिळाला. आता आज आपलं नवदुर्गेचं पॉडकास्ट आहे, तर तुम्हाला स्वतःला मोटिवेट करणारी कोणीतरी व्यक्ती लागते.
हम्म.
तर माझ्या आईने मला प्रत्येक ठिकाणी पुश केलं, म्हणजे छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून ते अगदी जिथे मी कुठे अडचणीत असेल त्या ठिकाणी जाईपर्यंत की नाही नाही तू हे केलं पाहिजेस, तू हे करू शकतेस, आणि तो आत्मविश्वास मला ती देत गेल्यामुळं मला ती ती गोष्ट करायला प्रेरणा मिळत गेली.
बरोबर. हां.
त्यानंतर शाळेतही जेव्हा मी होते तेव्हा आठवीत असताना, म्हणजे मी कन्या शाळेत आणि मराठी शाळेत शिकले आठवीपर्यंत.
हम्म.
आठवीत असताना सेमी इंग्लिशचं इंट्रोडक्शन झालं आणि त्यावेळी मग मी थोडीशी घाबरले होते की अरे म्हणजे नको मला सेमी इंग्लिश, माझे मार्क कमी होतील, दहावीला म्हणजे कमी मार्क पडतील वगैरे, अशा भीतीने मी नाही म्हणाले.
हां. हां.
तर त्याचं सुद्धा प्रॅक्टिकल एक्झाम्पल माझ्या वडिलांनी असं दिलं की त्यांनी मला साऊथ साईडला फिरायला नेलं, म्हणजे कर्नाटकात, हां, तर भारताच्या साऊथ साईडला फिरायला नेलं आणि तिकडे भाषेचा इतकी अडचण आली की तिथल्या लोकांना एक तर त्यांची भाषा कळायची किंवा इंग्रजी भाषा थोड्याफार प्रमाणात कळायची.
बरं. भारताच्या. हां. हो.
आणि मग त्यांनी ते समजावून देण्यासाठी मला ते इतकं प्रॅक्टिकल एक्झाम्पल दिलं की मी कन्व्हिन्स झाले की नाही नाही अवघड गेलं तरी मी हे केलं पाहिजे.
हां.
आणि मग त्यानंतर मी सेमी इंग्लिशमध्ये गेले आणि मग त्यानंतर पुन्हा दहावीनंतर मी पॉलिटेक्निक केलं, म्हणजे डिप्लोमा, जो इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असतो तो.
हम्म. हां.
आणि त्यातही बरीच आव्हानं आली. अगदी पहिल्याच वर्षी मी फेल झाले की जेव्हा तुम्हाला फेल्युअर म्हणजे काय हे माहितीच नसतं, तर त्याचा ॲक्सेप्टन्स येणं खूप गरजेचं असतं फेल्युअरचा.
हां. हां.
आणि मग मला असं झालं की आता मी नाही हे करणार पुढे डिप्लोमा कंटिन्यू, कारण मी फर्स्ट इयरलाच फेल झाली आहे. पण त्यावेळी आपल्याला आपल्या आईवडिलांची आदरयुक्त भीती असते, तर त्यांनी फक्त एकदाच सांगितलं मला की जा आणि तू फॉर्म भरून ये पुढच्या वर्षीचा, कारण त्यांना दूरदृष्टी असते की ही गोष्ट केल्यानंतर पुढे काय होणार आहे.
बरोबर. करायचं.
आणि ते एक वर्ष जे होतं ते शंभर टक्के माझं अजिबात वाया नाही गेलं.
हम्म.
त्या एक वर्षात अगदी नव्याने सुरू झालेल्या कम्प्युटर इन्स्टिट्यूट सांभाळण्याची संधी मला मिळाली त्यांच्याच, म्हणजे तिथल्याच एका लोकल इन्स्टिट्यूटमध्ये.
हम्म.
आणि ते इन्स्टिट्यूट सांभाळताना पुन्हा मला नवीन अनुभव आले, तिथे नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या, म्हणजे ते स्किल तिथे डेव्हलप झालं.
अरे. हां.
आणि असं करत मग नंतर मात्र माझा पुढचा आलेख पूर्ण चढता राहिला पॉलिटेक्निकचा.
इंजिनिअरिंग. हां.
आणि पुन्हा इंजिनिअरिंग करायची जेव्हा वेळ आली तेव्हाही मला असं झालं होतं की करू की नको आता परत एकदा. पण हो, पण पॉलिटेक्निकचा माझा परफॉर्मन्स बघता तिथले जे प्रिन्सिपल सर होते खा खडकभावी सर, की ज्यांच्यामुळे मी आजपर्यंत इथं पोहोचू शकले, त्यांनी अगदी शेवटच्या पंधरा मिनिटात, म्हणजे ते अधूनमधून सारखे विचारायचे, तू फॉर्म भरला का इंजिनिअरिंगचा, तू फॉर्म भरला का?
पॉलिटेक्निकमधून इंजिनिअरिंग. हां.
आणि मी अशी होते की नाही, मला नाही करायचंय.
हां.
पण त्यावेळी त्यांनी अगदी शेवटच्या पंधरा मिनिटात म्हणजे आमचं जे दुकान वगैरे होतं त्याच्या समोरून जाताना थांबले ते आणि येऊन विचारलं की तू भरला का फॉर्म?
हां.
आणि त्या पंधरा मिनिटात त्यांनी मला कॉलेजमध्ये पाठवलं, मी तो फॉर्म भरला आणि मग मी इंजिनिअरिंग अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केलं.
हां.
आणि
मग इंजिनिअरिंगमधून प्लेसमेंट झालं होतं का? कॅम्पस असताना आपण म्हणतो तसं.
नाही, आता म्हणजे अंबेजोगाईसारख्या ठिकाणी त्यावेळी कॅम्पसला कंपन्या नाही यायच्या, म्हणजे एक दोन छोट्या कंपन्या आल्या होत्या ज्या अगदीच म्हणजे नवीन पद्धतीच्या होत्या.
हां.
पण मला विचारशील तर I T क्षेत्रातल्या ज्या नामवंत कंपन्या जशा पर्सिस्टंट, कॉग्निझंट, इन्फोसिस अशा त्यावेळी यायच्या नाही.
हां. बरोबर.
मग ते पुन्हा एक आव्हान होतं की आता काय, म्हणजे इंजिनिअरिंग झाल्यानंतर काय करायचं. मग काही मैत्रिणींच्या सोबत आणि सगळ्यांचा सल्ला घेऊन वगैरे मग पुण्यात आम्ही आलो इंजिनिअरिंग झाल्यानंतर जॉबच्या शोधात, कारण पुण्यामध्ये त्यावेळी आय टीची खूप बूम होती किंवा I T career करण्याचं खूप जास्त प्रस्थ होतं.
हं. हां.
मग त्यावेळी पुण्यात आल्यानंतर जवळपास सहा महिने म्हणजे जॉब शोधण्यातच गेले की कॅम्पस इंटरव्ह्यूला जाणं, हे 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 सगळे प्रयत्न करणं जॉब मिळण्याच्या दृष्टीने.
हं.
आणि त्यातही वेगवेगळे होतेच आव्हान, प्रश्नच नाही की ॲप्टिट्यूड टेस्ट देणं. तुम्ही एका रुरल एरियामधून जेव्हा येता तेव्हा पुण्यातल्या मुलांची तुमची कॉम्पिटिशन असते, तर त्यावेळी इव्हन तुमचं कम्युनिकेशन स्किल, तुमचं इंग्लिश, ह्या सगळ्या गोष्टींवर काम करणं.
हं.
मग ते सहा महिने त्यामध्ये गेले आणि नशिबाने सहा महिन्यांनी अतिशय चांगल्या एका रेप्युटेड ऑर्गनायझेशनमध्ये सिलेक्शन झालं.
ते अ, तू जसं आधी सांगितलंस की सेमी इंग्लिशमधून जेव्हा आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असं ठरवलं तर तिथेही आपल्याला चॅलेंजेस म्हणतो किंवा थोड्या अडचणी येतात की आपण अरे कसं होईल, कसं करता येईल. आणि आज आम्ही बघतोय ते इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये तू स्वतः वक्ता म्हणून जेव्हा जातेस तर हा अक्षरशः म्हणजे बोलतो ना थ्री सिक्स्टी असं नाही म्हणणार, पण एक उच्च गाठता येतो आपल्याला कसं, तर ते कसं झालं, म्हणजे कसं करता आलं तुला?
हो हो. इंटरनॅशनल कॉन्फरन्सेसमध्ये जाताना म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या सब्जेक्टमध्ये सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट होता त्यावेळी म्हणजे तुमचं प्रोफाईल बघून म्हणा किंवा तुमचं त्यातलं एक्सपर्टीज बघून तुम्हाला इन्व्हिटेशन्स येतात की तुम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलायला आवडेल का.
हम्म.
आणि परत पहिल्यांदा जेव्हा आलं त्यावेळी मला वाटलं की मी हे करू शकेन की नाही. पण अगेन म्हणजे मला जसंच मी तुला सांगितलं की हजबंडनी मला त्या बाबतीत मोटिवेट केलं आणि मी त्या विषयावर बोलायला घेऊ शकले. तरी पहिली जी इंटरनॅशनल कॉन्फरन्स होती त्यावेळी पहिल्यांदा धाकधूक होती, पण एकदा तिथे गेल्यानंतर ती जी भीड मोडली की नाही म्हणजे मी बोलू शकते आणि समोरच्या लोकांना ते ऐकण्याची उत्सुकता असते की त्या विषयाबद्दल तुमचं जे काही नॉलेज आहे, जे तुम्ही शेअर करताय, त्याच्यामध्ये त्यांना जाणण्याची उत्सुकता असते आणि खूप प्रश्न लोक विचारतात आणि त्याबद्दल तुम्ही त्यांना माहिती सांगू शकता आणि तुम्ही स्वतः खूप त्यातून लर्निंग करता.
हम्म. हां.
तर नक्कीच हा अनुभव खूप छान होता.
बरोबर.
आजपर्यंत जितक्या काही इंटरनॅशनल कॉन्फरन्सेसमध्ये मी बोलले तिथे अस्खलित इंग्रजीमध्ये बोलू शकले ह्याचा मला आनंद वाटतो.
हां.
म्हणजे ज्या पद्धतीने तू प्रश्न विचारलास की सेमी इंग्लिशमध्ये जाताना जी भीती वाटली होती, तर त्याचा फायदा नक्कीच झाला त्यानंतरच्या प्रवासामध्ये.
हां. हां. इथे.
हो.
अरे छान. नाही म्हणजे आता आपण बघतोय की जेवढं आम्हाला माहिती आहे की सतरा अठरा वर्षांचा हा प्रवास आहे, तर आपण शाळेतून ते इथपर्यंत येणं, तू भरपूर चॅलेंजेस फेस केले असेल, तर ते कशा प्रकारे केलेस? म्हणजे आता आपण ए आयच्या क्षेत्रात व्हाईस प्रेसिडेंट पोझिशनवरती तुम्ही वर्क करत आहात, तर तो प्रवास कसा झाला? काय कोणते चॅलेंजेस तुम्ही फेस केले की जे तुम्ही दाखवाल की आपण, आणि कशा प्रकारे केले?
चॅलेंजेस मी तुला दोन प्रकारे सांगेन की एक म्हणजे प्रोफेशनल आणि पर्सनल.
हम्म.
आणि प्रोफेशनल लेवलच्या चॅलेंजेसमध्ये सुद्धा मी म्हणेन दोन पद्धती असतात. एक म्हणजे तुम्हाला एखादी अपॉर्च्युनिटी मिळणं आणि ती अचानक तुमच्याकडून निघून जाणं आणि तेही तुमच्यासाठी चॅलेंजेस आहे फेस करायला की अरे म्हणजे फॉर एक्झाम्पल की मला एक ऑनसाईटची अपॉर्च्युनिटी आली होती, पण अनफॉर्च्युनेटली तो प्रोजेक्ट स्क्रॅप झाला.
हां.
मग मी ते एक चॅलेंज म्हणून घेऊन त्यातून नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न केला, दुसरीकडे स्वतःला वळवलं आणि इतर गोष्टी.
हां. तेही फॉरेन होतं का?
हो, ते म्हणजे नॉर्वेची अपॉर्च्युनिटी होती त्यावेळची आणि अचानक तो प्रोजेक्ट स्क्रॅप झाल्यामुळे ती संधी गेली.
हम्म.
आणि मग ही संधी गेल्यानंतर निराशेत जाण्यापेक्षा नवीन काहीतरी शिकण्याच्या दृष्टीने मी दुसरीकडे गेले आणि मग तिथून मला शिकण्याची सवय लागली म्हणलास तरी हरकत नाही की नवीन नवीन गोष्टी शिकत गेलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला नवीन अपॉर्च्युनिटीज मिळतात.
हां.
आणि दुसऱ्या प्रकारचे प्रोफेशनल चॅलेंजेस तू जर मला विचारशील तर ती म्हणजे की तुमचं पोटेन्शियल पाहून तुम्हाला नवीन संधी दिली जाते की तुम्ही एखाद्या ठिकाणी खूप छान काम करताय, नवीन गोष्टी शिकताय, नवीन गोष्टींमध्ये काम करण्याची इच्छा दाखवताय किंवा तुम्ही काहीतरी करूनही दाखवले त्यामध्ये, तर तुम्हाला असं बघून वेगवेगळ्या संधी दिल्या जातात की ज्याचं तुम्ही सोनं करता.
हम्म.
तर त्या दृष्टीने मी म्हणेन प्रोफेशनल करिअरमध्ये ह्या गोष्टींना चॅलेंजेस किंवा आव्हान म्हणण्यापेक्षा त्या त्याचं रूपांतर संधीत करून त्याचं सोनं करा आणि नवीन गोष्टी शिकत राहा.
हां.
आणि हे नवीन गोष्टी शिकण्याचंही तुम्हाला इन्स्पिरेशन कोणाकडून तरी पाहिजे.
हो.
तर मी तुला जसं म्हणलं की चॅलेंजेस हे पर्सनल लेवलला पण असतात. तर जेव्हा म्हणजे माझे हजबंड माझ्या लर्निंगमध्ये खूप मोठं त्यांचं मी म्हणेन योगदान म्हणलं तरी चालेल, कारण मला लर्निंगला इन्स्पायर करायला प्रत्येक ठिकाणी तेच होते की नाही, तू हे नवीन शिकलं पाहिजेस, हे तुला करता येतं, हे तू शिकलीस तर तुला पुढे जाता येईल.
हां.
आणि ते स्वतः ए आयमध्ये ज्यावेळी गेले त्यावेळीपासून म्हणजे त्यांनी मला ज्या पद्धतीने तयार केलं किंवा ग्रूम केलं, that is amazing, ज्याच्यामुळे मी इथपर्यंत येऊ शकले.
अरे वा.
आणि पर्सनल मी तुला सांगत होते जसं की पर्सनल लेवलचे आव्हान म्हणजे कुठल्याही मुलीसाठी लग्न झाल्यानंतर करिअर, लग्न, मुलं, वर्क लाईफ बॅलन्स प्रत्येकाचा हा असतोच.
हम्म. हां.
म्हणजे अगदी छोट्या एम्प्लॉईपासून ते सीईओ पर्यंत तू हे उत्तरं खूप लोकांची ऐकली असशील.
खरंच.
तर माझ्या दृष्टीने म्हणजे माझ्या करिअरची सुरुवात प्रश्नच नाही, लग्नाच्या आधी झाली होती आणि लग्न झाल्यानंतरही ती भीती होती की मी एकतर मराठवाड्यासारख्या वेगळ्या भागातून पश्चिम महाराष्ट्रातल्या भागामध्ये आले, मग तिथे स्वतःला अडॅप्ट करणं आणि तिथल्या सगळ्या गोष्टी समजून घेणं.
हं. हां.
पण माझ्या नशिबाने म्हण किंवा सगळ्या चांगल्या दृष्टीने म्हण, अगदी कोणालाही हेवा वाटावा असं सासर मला मिळालं आणि त्यामुळं त्यांचा सपोर्ट सगळ्यांचा इतका जास्त होता की त्यातून मी खूप पुढे जाऊ शकले, की स्वतःला कामामध्ये गुंतवू शकले किंवा त्या कामामध्ये तितकं लक्ष देऊ शकले, त्या सगळ्यांचा वेळ देऊ शकले सपोर्ट असल्यामुळे.
अच्छा. वेळ देऊ शकतो. हां.
आणि कुठल्याही गोष्टीमध्ये जेव्हा तुमच्या घरातल्या स्त्रियांची मेंटॅलिटी ही पॉझिटिव्ह असते, पॉझिटिव्ह मेंटॅलिटी सपोर्ट करणं हे बोलणं कदाचित खूप नाही का काय म्हणतात तत्वज्ञान गोष्टीसारखं वाटेल, पण तुम्ही जे अनुभवता ती गोष्ट की नाही म्हणजे नुसतं तू जॉब करणं, हा ठीक आहे मग जॉब पण करते पण आम्ही काय केलं पाहिजे, हां त्यासाठी आम्ही तुला सपोर्ट म्हणून काय केलं पाहिजे, ते सगळा सपोर्ट मला त्या त्यावेळी मिळत गेला.
हां. <chuckles> कळून येतं.
आणि त्यामुळं मी इवन पर्सनल लेवलचे चॅलेंजेस, जसं की मुलं झाल्यानंतरही तुम्ही जॉब करणं, मुलांना सांभाळून, म्हणजे अगदी कुठलाही अस्खलित गॅप आहे पूर्ण करिअरमध्ये, त्याचं कारण हेच की तो सपोर्ट मिळत गेला.
हं. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही मुलीला करिअर करताना एक गिल्ट हा प्रकार असतोच, पण तुम्हाला कुठल्या गिल्टसोबत जगायचं आहे हे जास्त महत्त्वाचं आहे, की बाबा मुलांना सोडून मी करिअर करतेय हे गिल्ट का करिअर सोडून मी अगदी कंटिन्युअसली घर सांभाळतीये हे गिल्ट.
हं.
जेव्हा तुम्हाला चांगला सपोर्ट मिळतो, तुम्ही मुलांनाही वेळ देऊ शकता, तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता, त्यावेळी तुम्ही नक्कीच थोडासा बॅलन्स राखून करिअर करू शकता असं मला वाटतं.
हां. दोन्ही करू शकतो.
दोन्ही करू शकता. आणि त्यातूनही जेव्हा तुमच्या जोडीदाराचा तुम्हाला सगळ्यात जास्त सपोर्ट असतो, की जिथे तुम्ही नुसतं वर्क लाईफ बॅलन्स नाही तर करिअर बॅलन्सही करू शकता.
हां.
ज्यात मी म्हणेन की जेव्हा मला ग्रूम व्हायची गरज आहे त्यावेळी थोडंसं हजबंड बॅकफूटवर जातात किंवा त्यांना ग्रूम व्हायची गरज आहे त्यावेळी मी थोडी बॅकफूटवर जाते.
अरे वाह!
तर सायमल्टेनियसली हे तुम्ही मॅनेज केलं तर शंभर टक्के तुमचं करिअर म्हणा, पर्सनल लाईफ म्हणा, सगळीकडचे चॅलेंजेसचं कन्व्हर्जन तुम्ही चांगल्या गोष्टींमध्ये करू शकता.
सायमल्टेनियसली. ते म्हणजे आता जसं तू म्हणाले ना, की चॅलेंजेसचं संधीमध्ये आपण कन्व्हर्ट केलं पाहिजे किंवा हे आपण शिकलं पाहिजे. मग कधी ना कधीतरी म्हणतो ना आपण, एक मैलाचा दगड आपल्या आयुष्यात अजूनपर्यंतच्या येतो, की मला वाटतं की हा इथून माझं एक वेगळं आहे. आता आम्ही स्टुडंट्स आहोत. आम्ही ॲज अ स्टुडंट आलो इथे, तर तो आमच्या एक बोलतो ना आयुष्यातलं हे होतं की कुठेतरी लांब जायचंय, पण आम्ही विद्यार्थी.
हो.
तुम्ही डायरेक्ट जॉबसाठी आला, तर तो प्रवास कसा होता? म्हणजे ते कसं झालं की डायरेक्ट जॉबसाठी आपल्याला तो होता का माइलस्टोन? आणि होता तर कसा होता?
हो, नक्कीच. आयर्लंडला येणं हा अ, नक्कीच एक माइलस्टोन होता. जसं मी तुला सांगितलं की आय टीमध्ये आल्यानंतर कोणालाही इच्छा असते की एखादा अ, बाहेरची संधी मिळाली पाहिजे. तर त्या दृष्टीने जशी माझी पहिली संधी सुटली होती, त्यानंतर ही अ, ऑलमोस्ट सगळ्या सेटलमेंटनंतर पंधरा सोळा वर्षानंतर ही संधी मिळाली, म्हणजे ऑफिसकडूनच.
हो.
आणि ती घ्यायची असं ठरवताना सुद्धा मग संपूर्ण विचार करून ती संधी घेतली. मला असं वाटतं की अशा वेळी प्रायोरिटीज पण तुम्ही पाहायला पाहिजेत. तुमच्या सगळ्या प्रायोरिटीज सेट करून मग तुम्ही ती गोष्ट कशी एक्झिक्यूट करायची याचा विचार केला पाहिजे आणि तो विचार आम्ही करून मग ही संधी घेतली.
हं.
पण इथं आल्यानंतरचे ज्या गोष्टी होत्या त्या एकदम आउट ऑफ the box होत्या असं मी म्हणेन.
हं.
कारण म्हणजे जरी विद्यार्थी म्हणून आल्यानंतर तुमचे चॅलेंजेस कदाचित खूप वेगळे असतील, पण तुम्ही फॅमिलीसोबत आल्यानंतरही वेगवेगळे चॅलेंजेस असतात की तिथलं सगळं नाही का, म्हणजे भारतातलं आपलं लाईफ असं असतं की सगळं कम्फर्ट असतो तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये, पण इथे आल्यानंतर तुम्हाला सगळं हँडल करायचंय.
हो. हं.
अगदी जॉबपासून घरातल्या गोष्टींपर्यंत, मुलांपर्यंत. तिथे अगदी मुलांना घ्यायला तुम्हाला शाळेची बस खाली येते बिल्डिंगच्या, पण इथे आल्यानंतर तुम्हाला सोडावं सोडायला जावं लागतं.
इथे थोडंसं हां. खरंय.
आणि नवीन आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी खूप अनभिज्ञ होत्या. त्या गोष्टींमुळं असं झालं की त्यावेळी मला म्हणजे मुलं ऑफिसला जावं लागायचं आठवड्यातले तीन दिवस हायब्रिड असल्यामुळे, आणि शिवाय हजबंडची पण मानसिक स्थिती अशी होती की त्यांना करमत नव्हतं किंवा हे सगळं इथलं जे डिप्रेसिव्ह वातावरण आहे त्याचा त्यांच्यावर परिणाम होत होता.
हं.
तर मला हे सगळं सांभाळताना मला स्वतःला खूप ऍक्टिव्ह ठेवावं लागलं की नाही, म्हणजे मी निगेटिव्ह विचार करून मला चालणार नाही, हां मी हे करू शकते किंवा मी हे करण्यासाठी ह्या सगळ्यांना कसं ऍक्टिव्ह ठेवलं पाहिजे ह्याच्यामध्ये मी खूप वेळ दिला.
करू शकतो. हां.
आणि ते मला मेन आव्हान वाटलं की मला पर्सनल लेवलला आणि प्रोफेशनल लेवलला त्यावेळी जसे चॅलेंजेस आले आणि घरच्यांच्या सोबत मी म्हणजे माझ्या मुलं आणि हजबंडच्या सोबत मी ते कसे सॉल्व्ह केले, प्रत्येक गोष्टीवर आम्ही कशी मात करत गेलो, ते खूप त्यावेळेचा अनुभव होता.
अरे वाह! छान. म्हणजे एक मेंटली आपण स्वतःला कसं चालू ठेवायचं आणि बाकीच्यांना पण कसं, म्हणजे आपल्या परिवाराला सांभाळून घेणं.
हो हो
खरंच इन्स्पायरिंग आहे. नाही म्हणजे आता आपण म्हणतो की आपल्याला मेंटली आपल्याला काही ना काही करत राहावं लागतं. तर आपण स्वतःसाठी करतो किंवा सोसायटी आपल्यासाठी करते आणि आपण सोसायटीसाठी. तर इथे आपलं जर सोसायटी कुठलं करत असेल तर आपण बघतो की महाराष्ट्र मंडळ करतंय. तर तुझा त्यांच्याशी कसा संबंध आला? म्हणजे आपल्याशी कसा संबंध आला?
हो. महाराष्ट्र मंडळ मी म्हणेन माझं इथलं कुटुंब आहे, माझं इथलं दुसरं कुटुंब आहे.
अरे.
कारण मी जेव्हा आले त्यावेळी जसं मी तुला सांगितलं की बऱ्यापैकी म्हणजे फॅमिली किंवा ओव्हरऑल चॅलेंजेस होते, तर त्यावेळी मित्रमैत्रिणी होते.
हं.
पण जेव्हा महाराष्ट्र मंडळाची चाहूल लागली, म्हणजे मला वाटतं त्यावेळी मी जेव्हा आले तेव्हा सुभेदार हा पिक्चर पहिल्यांदा आणायचं चाललं होतं आणि तेव्हा माझी महाराष्ट्र मंडळातल्या बऱ्याच लोकांशी, विजयदादा, आदित्य ह्यांच्याशी भेट झाली आणि महाराष्ट्र मंडळाचाही जन्म मी म्हणेन त्याच वेळी झाला होता.
हो. हां.
आणि हे असे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आणि ढोलताशा पथकही त्याच वेळी सुरू झालं होतं.
नवनवीन तसं. हां.
आणि तिकडे असताना ह्या सगळ्या सांस्कृतिक गोष्टींची इतकी सवय होती की इथं आल्यावर अरे आपल्याला हे सगळं मिळालंय, किंवा हे सगळं इथे असणार आहे, ह्याच्यामुळे आपल्याला खूप मोठा आधार मिळणार आहे.
हां.
तर संस्कृतीचा म्हणजे ते सगळं जोपासायला मिळेल ह्याचा खूप आनंद झाला.
संस्कृतीचा. हां.
आणि त्यानंतर मग वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये व्हॉलंटिअरिंग करत गेले आणि ह्या व्हॉलंटिअरिंगमधून त्यांनाही खूप म्हणजे आवडलं की काम आपल्याला कॉन्ट्रीब्युशन चांगलं मिळते.
हां.
आणि मेन म्हणजे ढोलताशाने मला खूप खूप सपोर्ट दिला.
हां. हे म्हणजे ढोलताशा तर आहेच, ते आम्ही बघतोच आहे आणि बाकीच्या आपल्या सोशल मीडिया असेल त्यावरून सगळेजण ते बघतातच आहे. पण व्हॉलंटिअरिंग करण्यापासून सुरुवात झाली आणि महाराष्ट्र मंडळी तसं ग्रो होत गेलेलं आहे आपण बघतो. तर त्याचं डायरेक्टर पदावरती तुम्ही आलात, तर तो म्हणजे आता सध्या लहान प्रवास असेल, पण तो कसा झाला, ती संधी मिळाली तेव्हा कसं वाटलं?
हो, खूप आनंद झाला. म्हणजे आत्ता आपला जो आयर्लंड महाराष्ट्र महोत्सव झाला त्यानंतर त्यातलं अतिशय ॲक्टिव्ह काम बघून महाराष्ट्र मंडळाला हे वाटलं की ह्यांचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे कामी येऊ शकेल नक्कीच.
हो.
आणि त्यानंतर त्यांनी मला ती संधी दिली. पण हा प्रवास म्हणजे मी असं म्हणेन, महाराष्ट्र मंडळात तुम्ही व्हॉलंटियर म्हणून जरी असाल तरी तुम्हाला एखादी गोष्ट किंवा एखादा प्लॅटफॉर्म तुमचा म्हणून अनुभवायला मिळतो.
हो.
म्हणजे व्हॉलंटियर म्हणून म्हणण्यापेक्षा जे म्हणलं जातं की हे तुमचंच आहे, हे तुम्ही करा, तर ती ओनरशिप तुमच्याकडे येते.
हां. हां.
आणि त्यातूनच मला वाटते वेगवेगळ्या गोष्टींमधली ओनरशिप घेऊन घेऊन इथपर्यंत दोन वर्षात नक्कीच.
हां. म्हणजे आपण दुसऱ्यांवरती इम्पॅक्ट पाडू शकतो हे एक कळता येतं.
हो, शंभर टक्के. आणि त्याचं तुमचं व्हॅल्यू केली जाते महाराष्ट्र मंडळामध्ये, म्हणजे तुम्ही जे ज्या गोष्टी इंट्रोड्यूस कराल एक्झॅक्टली, तर ते
छान. हम्म. दिसून येतात. हो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की प्रत्येक गोष्ट व्हॅल्यूड आहे तुमची, तुम्ही कॉन्ट्रीब्युशन द्या तसं.
हो हो नक्कीच. आणि तुला खरं सांगू का, हे सगळं करताना तुमच्या कुटुंबाचा सपोर्ट तेवढाच गरजेचा असतो. कारण कुठलाही व्हॉलंटियर जेव्हा महाराष्ट्र मंडळाला किंवा कुठल्याही सामाजिक गोष्टींच्या ह्याला कॉन्ट्रीब्युट करतो त्यावेळी त्याला फॅमिलीचा वेळ काढून किंवा तुमच्यातला वेळ देऊन हा तिकडे शंभर टक्के तुमचं कमिटमेंट द्यावी लागते.
हां. थोडं द्यावं लागतं. हो. हां.
तर त्यासाठी फॅमिलीचा सपोर्टही तितकाच गरजेचा आहे.
छान. नाही, खरंच छान होतं. आणि तरी म्हणजे आता जसं आम्ही बाकीच्या आपल्या पॉडकास्टमध्ये सगळ्यांना विचारतोच आहे, आपल्या म्हणजे नवदुर्गेचे जसं आहे, देवीचे अनेक रूप आहेत, ते प्रत्येकाला कुठलं ना कुठलं रूप स्वतःसाठी किंवा समाजासाठी असं मला वाटतं की मी ह्या रूपाशी रिलेट करू शकते. तर तुझं असं कुठलं देवीचं रूप आहे का की ज्याच्याशी तू रिलेट करतेस, असं वाटतं की ते तुला भरपूर मोटिवेट करतं, ज-, जसं वर्णन आहे त्याच्यामध्ये, तर ते कुठलं असेल?
मला वाटतं की देवीची जी नऊ ही रूपं नवरात्रीतली वेगवेगळी रूपं आहेत, तर ती नऊ रूपं माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक स्त्रीमध्ये मी पाहिली आहेत.
हम्म. हां.
आणि ती जी नऊ रूपं प्रत्येक स्त्रीमधून मला अनुभवायला मिळाली, ती प्रत्येक रूप काही ना काही प्रेरणा देऊन जातं. त्यामुळे कुठल्या तरी एका रूपावरून प्रेरणा घेण्यापेक्षा मला वाटतं ह्या नऊ रूपांमधून आणि प्रत्यक्ष आयुष्यात आलेल्या वेगवेगळ्या स्त्रिया, मग आई, मावशी, सासू, आजी, बहीण, नणंद, आत्या, मावश्या, ह्या सगळ्यांकडून खूप गोष्टी शिकायला मिळाल्या.
अनेकांवर. हां. हां. हां.
आणि त्या शिकत गेल्यानंतर त्यातून जी प्रेरणा मिळत गेली ती प्रत्येक रूपातून मिळाली असं मी म्हणेन.
प्रत्येकाच्याकडून एक, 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 एक घेत गेलं.
प्रत्येकाकडून काही ना काही. हो.
छान. ते म्हणजे आपण आता शेवटापर्यंत येऊ. तर आता म्हणजे अनेक लोकं जे येतात किंवा हे पाहणारे असतील किंवा अनेक जे सगळे नवी पिढी असेल किंवा तुमच्या वयाचे, तुला जर कुठला मेसेज द्यायचा असेल ह्या पॉडकास्ट थ्रू, तर तो काय असेल, कशा प्रकारे असेल, की तुम्ही तुमच्या आयुष्याला कसं बघितलं पाहिजे किंवा एक मोटिवेटिंग फॅक्टर जे तुला वाटतं की हे मी शिकले आणि मला समाजाला हे द्यायचं आहे, की हे थोडं वेगळं असेल, ते काय असेल?
अ, तू मला विचारशील तर प्रत्येकाला आणि जास्त करून म्हणजे मी आता तुम्ही जे विद्यार्थी इथे येता, मी खूप क्लोजली तुमच्यासोबत बऱ्यापैकी काम करते महाराष्ट्र मंडळाच्या निमित्ताने का असेना, पण अ, तर खरं तर तुमच्याकडूनही खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
हं. हां.
तुम्ही ज्या पद्धतीने इथे येता सगळं अ, तिकडचं सोडून आणि स्वतः इथे स्ट्रगल करता.
हं.
तर मला तुम्हाला मेसेज असा द्यायचा आहे की हे सगळं छान आहे, पण अ, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये धैर्य आणि चिकाटी ठेवली पाहिजे. तुम्ही म्हणजे प्रत्येकानेच, की धैर्य आणि चिकाटी ठेवली पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी टिकून राहाल.
हं.
आणि मला असं वाटतं की अ, कुठलंही गोल अचीव्ह करण्यासाठी तो प्रवास खूप महत्त्वाचा असतो.
होय.
म्हणजे गोल तर महत्त्वाचा असतोच, पण प्रवास जास्त महत्त्वाचा असतो. म्हणजे तू अ, पंढरीची वारी आपण पाहतोच नाही का, तर प्रत्येक वारकऱ्याचं स्वप्न असं असतं की किंवा इच्छा अशी असते की विठ्ठलाला भेटायचंय.
होय.
पण विठ्ठलाला भेटण्यासाठी ते वारी करत जातात, ते चालत जातात आणि तो वारीचा प्रवास इतका छान असतो की ते विठ्ठलाला म्हणजे भेटायला जाण्यासाठीचा प्रवास एन्जॉय करत करत ते विठ्ठलाला भेटायला जातात, बरोबर नाही?
हं. हां, जर्नी म्हणतो आपण. हो.
तर ते म्हणजे आपण पंढरपूरला जाताना तसंही कसंही जाऊ शकतो, पण वारीतला जो प्रवास असतो तो त्याच्यात त्यात जे अनुभव येतात, त्यात जे आपण नवीन गोष्टी शिकतो, त्यानंतरची जी विठ्ठलाची भेट होते ती खूप जास्त समाधानी असते असं मला वाटतं प्रत्येक वारकऱ्यासाठी.
हां. हां.
तर तसंच तुमचा जो गोल आहे तो मला वाटतं तुम्ही तुमचा विठ्ठल समजून जो प्रवास आहे तो जर वारीसारखा आनंदी केला तर नंतरचं जे समाधान आहे त्याच्यामध्ये इव्हन तुम्ही प्रवास जरी आठवला तरी खूप आनंद वाटेल तुम्हाला त्या गोष्टीचा.
हां. पंढरी शोधूच तिथे.
नक्कीच, शंभर टक्के.
छान.
आणि म्हणजे आपण शेवटाकडे वळतोय तर मला वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा आपल्याला आव्हानं आपण जी बोललो तर त्याच्याबद्दल एक गुरु ठाकूरची खूप सुंदर कविता आहे, तर ती मला वाचून दाखवायला खूप आवडेल की ज्याच्यातून कदाचित खूप जणांना प्रेरणा मिळू शकते.
क- हां, नक्कीच. हां. हो, हो.
तर मी अगदी त्यातल्या छोट्याशा ओळी वाचून दाखवते.
नक्कीच, नक्कीच, प्लीज. हो.
तर असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षण क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मला असं वाटतं ही कविता सगळ्यांना प्रेरणादायी नक्कीच वाटेल.
नक्कीच, नक्कीच ठरेल. आणि ताई, तुम्ही तुमचा वेळ दिला, इतकं छान कविता, म्हणजे शेवट ह्याच्यापेक्षा उत्तम मला वाटत नाही आपण करू शकलो असतो. तर तुम्ही आलात ह्याच्याबद्दल खरंच thank you. खूप खूप आभार.
महाराष्ट्र मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार.